तर मी कालच एका मिसळ हाऊसवर मिसळ खायला गेलो. तिकडे एका प्रतिष्ठित हॉस्पिटलमधले तीन जण आले, दोन नर्स आणि त्यांच्यासोबत त्यांचाच एक सहकारी होता. तर ते एवढं Hygiene वगैरे पाळून त्यांनी इतके हातबितं घासून पुसून धुतले आणि नंतर ते खायला बसले. तर चेहऱ्यावर त्यांच्या बघा एवढ्या पुळ्या आणि ते पिंपल विंपल ते काय जे जे काय म्हणता तुम्ही इंग्लिश पिंग्लिशमध्ये ते सगळं आलेलं. माहीत नाही त्यांनी काय काय प्रयोग करून बघितले त्यांच्या चेहऱ्यावर, ते सगळे दिसत होतं. म्हणजे एवढं Hygiene पाळूनसुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर इतकं सगळं घाणेरडे दिसत होते ते. त्यांच्यापेक्षा तो बेटर तो वेटर चांगला दिसत होता त्या मिसळ हाऊसमधला. म्हणजे ते बघा ना तुम्ही, रोज तो ती मिसळ खात असेल, माहीत नाही Hygiene पाळत असेल का नाही पाळत असेल तो, पण तो त्यांच्यापेक्षा चांगला दिसत होता. आणि हे डोक्यात डॅन्ड्रफ आणि हेऊन तेऊन सगळं एवढं फक्त दाखवायला Hygiene फिजीन काही कामाचं नाही आहे.